तर मी पॅडकॉर्पचं काम घेतल्यावर माझ्या एक लक्षात आलं की लोकांना जास्त सांगायची गरज नाही, कारण Padcorp Padgilwar हे नाव खूप वर्षापासून लोकांच्या तोंडात आहे, मनात आहे. त्या उपकरणाने एवढं मोठं नाव केलेलं आहे महाराष्ट्रात, पूर्ण महाराष्ट्रात, की ते लोकांना, शेतकऱ्यांना सांगायची गरजच पडलेली नाही कधी. तर सुरुवातीला मी 10 डबल बुल घेतले होते आणि बाकीचे इतर प्रोडक्ट घेतलेले. तर त्याच्यामध्ये मला रिस्पॉन्स जास्त आला डबल बुलमध्ये. तर मी डबल बुलला प्रॉपर प्रेफर करत आजपर्यंत 2018पासून 2025पर्यंत मी जवळजवळ 200 डबल बुल हे काउंटरला विक्री केलेले आहे. तर काम घेतल्यापासून मला असा मेजर पॅडकॉर्पमध्ये काहीही पंपामध्ये प्रॉब्लेम आलेलाच नाही आहे. आणि जरी आला तर सेल्स टीम आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायचा, काय असेल ते विदिन सेकंडमध्ये त्या सॉल्व्ह होतो. आणि नाही झालं तर तुमच्याकडे जो प्रोडक्ट आहे त्यातून काढून पार्ट द्या, तुम्हाला लगेच कुरिअर करून मिळेल जाईल. पॅडकॉर्प कंपनीचं टीम, सेल्स टीम आणि सर्व्हिस टीम एवढी क्विक रिस्पॉन्स देते की मला नाही वाटत दुसरी कंपनी या मार्केटमध्ये आपल्याला एवढा रिस्पॉन्स देत असेल. कारण त्यामुळे तर आम्हाला काम करायला मजा येते. 2018पासून मी आतापर्यंत एवढा काउंट वाढवलं, हेच मूळचं कारण आहे आमचं. प्रोडक्ट विकताना एवढा मला फायदा झालेला आहे की शेतकऱ्यांना कोणताही प्रश्न विचारला तर मला विदिन सेकंडमध्ये त्या प्रश्नाचं उत्तर देता येतंय, प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येतोय. हा ट्रेनिंगचा मला खूप फायदा झालेला आहे. Padcorp Padgilwarनी कंपनीने जे एवढी मोठी जाहिरात केलेली आहे यूट्यूबवरती म्हणा, इंस्टावरती म्हणा किंवा फेसबुक आहे, तर याचा एक फायदा होतो. जर शेतकऱ्यांनी एक पॅडकॉर्प सर्च केलं तर कंपनीमध्ये फोन गेला तर ते सांगतात अशा अशा ठिकाणी गोंदवल्यात आमचा एक डीलर आहे, त्यांच्याकडे जा, तुम्हाला सर्व्हिस मिळेल, प्रोडक्ट मिळेल, पूर्ण माहिती मिळेल त्याची प्रोडक्टची. पॅडकॉर्पच्या डीलरशिपपासून जे आमच्या सेल्सच्या आकडेवारीत वर्षानुवर्ष जो बदल होत चाललाय हे खूप आमच्यासाठी फायद्याची गोष्ट आहे. कंपनी नेहमी आमचा डीलर्सचा विचार करत असते. एप्रिलमध्ये प्रत्येक वर्षी एक बुकिंग स्कीम आयोजित करत असते. डीलर्सचा कसा जास्तीत जास्त फायदा होईल, वर्षभराचा मालचा साठा कसा नियोजन करता येईल याच्याबद्दल ते बुकिंग स्कीम काढत असतात. त्या बुकिंगचा फायदा असा होतो की आम्हाला 10 ते 15% किंवा जास्तीत जास्त फायदा घेता येईल असा त्या स्कीमचा फायदा होतो. पॅडकॉर्पने जे टोकन यंत्र म्हणजेच पेरणी यंत्र जे काढले त्यापासून शेतकऱ्यांचे श्रम खूपच कमी होते. एक शेतकरी कमीत कमी 2 एकर तरी दिवसभरात पेरणी करू शकतो. प्रत्येक बियाणं टोकण्यासाठी त्यांनी ज्या डाय दिलेल्या आहेत, प्लस त्याच्यामध्ये खूप बदल केलेले आहेत, शेतकऱ्यांचे श्रम कमी होते, त्याचबरोबर त्यांचा प्रॉफिटही दिवसेंदिवस वाढतच जातो. या डीलरशिपच्या अनुभवातून मला एक असा संदेश द्यायचा आहे, पॅडकॉर्पची डीलरशिप म्हणजे एक सुवर्ण संधी आहे, याचा सर्वांनी लाभ घ्यावा. शेतकऱ्यांना हे प्रोडक्ट वापरून जो समाधान मिळतं त्यातून आम्ही खरंच आनंदी आहोत. Thanks to team Padcorp. समृद्ध शेतकरी, संपन्न भारत.